बुलढाणा लोकसभा निवडणूक रिंगणातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी तेरा एप्रिल रोजी मतदारसंघातील मेहकर तालुक्याचा दौरा केलाय. आपल्या निवडणूक प्रचारासाठी खेडकर यांनी मेहकर तालुक्यातील लव्हाळा, हिवरा आश्रम, देऊळगाव माळी, कल्याणा, नायगाव, शेनला, वाडी, जानेफळ आदी गावांमध्ये जाऊन महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन करून ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या. जनतेला सध्या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशात बदल हवा आहे. या परिवर्तनासाठी जनता आमच्या सोबत असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले आहे. खेडकरांच्या या प्रचार रॅलीमध्ये श्यामभाऊ उमाळकर, आशिष रहाटे, जिजाताई राठोड, संजय वळदकर, निंबाजी पांडव, लक्ष्मण घुमरे, भास्कर काळे, अनंत वानखेडे, प्रकाश डोंगरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.